हे बघा, सावरकरांना भारत रत्न मिळावं असं आमची सावरकर कुटुंबियांची अजिबात इच्छा नाही, कारण हिंदू जनतेने, भारतीय जनतेने त्यांना स्वातंत्र्यवीर आणि हिंदू हृदय सम्राट या पदव्या दिल्या आहेत. मला वाटतं भारतरत्नापेक्षा मी जास्त मानतो, कारण भारतरत्न असंख्य थोर व्यक्तींना मिळालं, जरूर मिळालं आहे, पण त्याच्यामध्ये काही नावं अशी आहेत की मला ती नावं मी घेणार नाही, पण अशा व्यक्तींनाही भारतरत्न जिथे मिळाले ते भारतरत्न सावरकरांना मिळावं याची मी मागणी करणार नाही. हे मागेपासून मागणी करतायत, पण भारतरत्न मिळावं सावरकरांना याचा काय संबंध आहे त्यांचा? सावरकरांचं तत्वज्ञान ज्यांना मान्य नाही आहे, सावरकरांचा अपमान जे सहन करतात त्यांनी भारतरत्न मागणं मला उचित वाटत नाही आहे. हे बघा, राजकारणात गेलं की काय काय करावं लागतं हे नवीन नाही आहे आणि हे मुख्यमंत्री पदासाठी त्यांनी जे काय केलं आहे, पण जो आज मुख्य मुद्दा जो आहे की जो पक्ष 100% हिंदुत्ववादी पक्ष होता तो पक्ष आज त्यांनी काँग्रेसच्या दावणीला बांधला आहे आणि राहुल गांधी जे सावरकरांचा वारंवार अपमान करतात त्यांच्या मांडीला मांडी लावून ते बसतात. त्याच्यामुळे जनतेला योग्य ते कळलेलंच आहे काय त्यांचे.